करून करून भागली आणि देवपूजाला लागली, मी नाही त्यातली आणि कडीला वातली, असं त्या बाईचं काम झालंय. आता मी थोड्या वेळापूर्वीच एक तिचा व्हिडिओ पाहिला की त्या व्हिडिओमध्ये तिनं असं कौतुक सांगत होती की मला खूप म्हणजे बायका महत्त्व देतात, म्हणजे त्या बाईला असं झालं, मी खूप प्रेमानं राहते. हो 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 हो, वर्ष झालंय ना यूट्यूबवरचा तुझा ज्या बायकांच्या सोबत होती तो तमाशा बघते की बायका तुझं किती कौतुक करतात, तू किती प्रेमानं राहतीच आणि उठसूट फक्त आणि फक्त त्या जरांगे पाटलांविषयी बोलतीस. आणि म्हणे काहीतरी तो व्हॉट्सअप कॉल आलता. एक नंबरची नालायक छपरी बाई आहेस. तुझ्या त्या व्हिडिओ मी परत आज ऐकला स्वतः, म्हणजे मी डाउनलोड केलेला आहे. त्याच्यामध्ये तू काय बोलली, तो व्यक्ती तुला म्हणला, त्या व्यक्तीनं सांगितलेलं तुझ्याकडं कॉल रेकॉर्डिंग आहे आणि तो व्यक्ती तुला म्हणला की तुम्ही ते ताई रेकॉर्डिंग ऐकवू नका. नालायक कुत्री कुठली, लबाड ढोंगी, आणि स्वामी समर्थचं नाव घेतीन तू चांगल्या लोकांच्या संगतीत आहे, मी कुणाच्या तरी संगतीत आहे अध्यात्माच्या, मी अशी आहे. वा ग वा, हां म्हणून कुणाच्या तरी गुरुच्या संगतीत आहे. तुला एक सांगू का, मी काल पण उदाहरण सांगितलं होतं, शिक्षक वर्गात असताना सगळ्या विद्यार्थ्याला सारखंच शिक्षण देतात, पण जी काही तुझ्यासारखे नालायक लोक असतात ती नको ती घेतात आणि चांगलं सोडून देतात आणि वाईट मार्गाला लागतात. असं तुझं काम आहे. आणि तो व्हिडिओ तुझ्याकडेही असेलही कदाचित, तो ऐक परत एकदा. तू स्वतः सांगितलं होतंस की तो व्यक्तीचं तू कॉल रेकॉर्डसुद्धा ठेवलेला आहेच, पण त्या व्यक्तीनं सांगितलं की ऐकवू नका म्हणून मी ऐकवलेलं नाही. आणि अरे बावळट बाई, व्हॉट्सअपला कॉल आला ना तर व्हॉट्सअप कॉलला रेकॉर्डचं ऑप्शन नसतं, व्हॉट्सअप कॉल रेकॉर्ड होत नाही, बिंडोक बिनाक्कल. आणि मला साधू संतांनी सांगितलं तिच्या नादाला नका लागू, अपशब्दात बोलू नका. अगं तू आत्तापर्यंत किती लोकांना अपशब्दात बोलली, मी तुझ्या नादाला नव्हते लागले, वैचारिक सांगितलं होतं. त्यानंतर तू असं घाणेरडं बोलली, तू असं घाणेरडं बोलली की ती शब्द ऐकण्यासारखे. आणि चुकी झाली, आधी शेण खायचं आणि मी चुकून खाल्लं म्हणायचं. तुझ्या शेण खाण्यामुळं कुणाचा तरी संसार उद्ध्वस्त व्हायला आला ना, तुझ्या शेणखाण्यामुळं. आणि त्यावेळेस तू म्हणली की तुझ्याकडं कॉल रेकॉर्डिंग आहे, आणि आत्ता काय म्हणती? आणि एक लक्षात ठेव, ठीक आहे ना, तू पोलिसात माझ्याविषयी मी तुला सांगितलेलं आहे, स्वतःच म्हणलेली आहे, तू पोलिसात माझ्यावर केस कर, अर्ज कर, कर.
मी तुला त्यावेळेस पण सांगितलं, मी पोलिसात ज्या वेळेला मला पोलीस बोलवतील त्यावेळेला लाईव्ह लाईव्ह घेऊन तू माझ्यावर तर अन्याय केलेलाच आहेस, कारण तुझ्याविषयी मला कमेंटमध्ये भरपूर काही सांगितलं. असं महिला येतात आणि तुझ्याविषयी इतकं लिहून टाकतात कमेंटमध्ये की तू त्यांना कशी छळलीस, त्यांचे संसार कसे मोडलेस, त्यांना कशा प्रकारे विकलेस. पण मला सगळी सविस्तर माहिती असल्याशिवाय मी कुठल्या गोष्टीवर बोलत नाही. त्या गोष्टीवर मी तुला बोललेही नाही, बोललेही नाही. पण जे तू आत्तापर्यंत सगळे नाटकं केलेस, तूही न्याय देवता सगळ्यांसाठी सारखी आहे, संविधान सगळ्यांना सारखं आहे, कायदेही सगळ्यांसाठीच आहे, याचं भान तुला राहू दे. आणि ज्या वेळेला मला पोलीस बोलवतील पोलीस स्टेशनला तर मी आनंदानं जाणार आहे, कारण तुझ्यासारख्या नालायक बाईचे भांडेफोड मला करायचेत आणि समाजाच्या समोर, आणि ती पण पोलीस स्टेशनला जाऊन तिथल्या साहेबांना मला हीच प्रश्न विचारायचे आहेत की त्या बाईला का बंधनं नाहीत घालत, ती प्रत्येकावर असं बोलती, बायकांच्या काही.